राम नाही फक्त एक नाव, राम म्हणजे धर्म, मर्यादा, संयम आणि सत्याचा दिव्य प्रकाश. जय श्रीराम. मित्रांनो, यंदा श्रीराम नवमी साजरी होणार आहे 6 एप्रिल 2025 रोजी. एक असा दिवस जेव्हा स्वयं विष्णू अयोध्येच्या राजवंशात मानव रूपात अवतरले. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत श्रीराम नवमी 2025 विषयी. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया श्रीराम नवमी 2025 विषयी. श्रीराम नवमीचा शुभ मुहूर्त. श्रीराम नवमी या दिवशी रामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी तिथीला मध्यान्ह काळात झाला होता. म्हणूनच या दिवशी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत या वेळेस पूजन केल्यास आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होतं. या काळात मनात श्रीरामाचं स्मरण करा, त्यांचं पूजन करा आणि स्वतःला त्यांच्या गुणांचं प्रतिबिंब बनवा. रामनवमीचं आध्यात्मिक महत्त्व. श्रीराम म्हणजे एक संपूर्ण जीवनाचं मार्गदर्शन. त्यांनी शिकवलंय संकटामध्ये संयम कसा राखावा, अन्यायाविरुद्ध उभा कसा राहावं आणि नात्यांमध्ये श्रद्धा, प्रेम आणि कर्तव्य कसं जोपासावं. श्रीरामनवमी हा दिवस फक्त सण नाही, तो आहे आपल्या मनोमंदिरात राम जागवण्याचा एक संकल्प करण्याचा. आपणही रामासारखे विचारशील, नीतिमान आणि करुणावान बनूया. श्रीराम नवमीच्या दिवशी काय शुभ कार्य करावे? घरात रामरक्षा स्तोत्र किंवा रामायण पठण करावे. श्रीराम नामाचा जप करा. श्रीराम जय राम जय जय राम. राम दरबाराचे पूजन करा. अन्नदान, वस्त्रदान व वृद्ध बालकांची सेवा करा. यामध्ये श्रीरामांची कृपा लपलेली असते. संध्याकाळी दिवे लावा, राम रंगात रंगा आणि आपल्या मनप्राणांनी राम राम जपा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून राम नामाचा प्रभाव. संशोधन सांगतं की राम नामाचा उच्चार मन शांत करतो, तणाव कमी करतो आणि मेंदूला स्थिर ठेवतो. राम हे नाव विज्ञानालाही थक्क करणार आहे. मित्रांनो, या रामनवमीला फटाके न वाजवता मनात राम जागवूया. आपला अहंकार त्यांच्या पायावर अर्पण करूया आणि नात्यात प्रेम, मनात शांती आणि जीवनात समत्व यांचं बीज पेरूया. राम आहे तिथे धर्म आहे आणि धर्म आहे तिथे विजय आहे. चला, श्रीराम नवमीच्या दिवशी आपलं जीवनही विजयाची वाटचाल करू दे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आमच्या Vaidik Gyan Marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.